पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही महिन्यांपासून पंढरपूर तालुक्यातील भीमा नदी काठावरून व मान नदी काठावरून होणारा अवैध वाळू उपसा वाहतूक हा विषय मोठा चर्चेचा आणि टीकेचा ठरला होता. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मागील महिन्यात पंढरपूर भेटीत अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी कठोर पावले उचलावीत अशा सक्त सूचनाही देण्यात आल्या होत्या. तर पंढरपूर तालुक्यात अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाकडून वारंवार कारवाई होताना दिसून आल्या होत्या. यातूनच पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याकडून मागील काही दिवसांपूर्वी ओझेवाडी येथे अवैध वाळू उपशावर कारवाई करून जेसीबी व टिप्पर ताब्यात घेतला होता. मात्र अवैध वाळू उपसा प्रकरणातील काही आरोपी हे वारंवार वाळू चोरीच्या गुन्ह्यात सक्रिय असलेले दिसून आल्यानं अशा व्यक्तींना एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाईची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली होती. यातूनच पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याकडून एम पी डी ए कायद्याअंतर्गत पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील वाळू माफिया व सराईत गुन्हेगार इसम नामे अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे, वय वर्ष अठ्ठावीस वर्ष, राहणार ओझेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर हा पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे कार्यक्षेत्रात वास्तव्यास आहे. अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे यास लोक बबलू या नावानं ओळखतात. तो त्याचे साथीदारांसह पंढरपूर तालुका व मंगळवेढा शहरालगतच्या परिसरातील लोकांना दमदाटी करणं, मारहाण करणं, अवैधरित्या वाळू उत्खनन करून त्याची चोरटी वाहतूक करणे, वाळू साठा करणे आणि सरकारी नोकरास ते करीत असलेले कामात अडथळा निर्माण करणं, शासकीय अधिकारी यांनी दिलेल्या आदेशाचा वारंवार भंग करून गुन्हे करण्यात प्रवृत्ती लक्षात घेत सदर आरोपी विरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करणं व त्याच्या कृत्यांना आळा घालणे अत्यंत आवश्यक असल्यानं अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार ओझेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यास एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना पाठवला होता.
जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सोलापूर यांनी एम पी डी ए कायद्यातील तरतुदीनुसार आरोपी अजिंक्य उर्फ बबलू चंद्रकांत रोकडे, वयवर्ष अठ्ठावीस वर्ष, राहणार रोजेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध स्थानबद्धतेचा आदेश केल्याप्रमाणे आरोपी यास ताब्यात घेऊन एम पी डी ए कायद्याअंतर्गत कारवाई करून त्यास येरवडा कारागृह पुणे येथे स्थानबद्ध करण्याकामी रवाना करण्यात आल्याची माहिती पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर यांच्याकडून देण्यात आली आहे. सदरची कारवाई सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वडगे, सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडले, सहाय्यक फौजदार Vijaykumar Gaikwad, police head constable Anis Shaikh, Mangesh Rokade, Sudhir Shinde, Deepak Bhosale, Sagar Gawali, चालक रामकृष्ण खेडकर, चालक हसेन नदाफ, विजयकुमार आवटी, सायबर सेलचे पोलीस हवालदार रतन जाधव, वसंत कांबळे यांच्या पथकानं केली आहे.